ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे सहर्ष स्वागत. भक्त हो, श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा व उपासना केली जाते. चातुर्मास सुरू झाल्यानंतर भगवान विष्णू विश्रांती घेतात आणि भक्तांची संपूर्ण जबाबदारी महादेवांना देऊन जातात. त्यामुळे भक्तांच्या पाठीशी उभे राहणे हे महादेवाचे कर्तव्य आहे. महादेव हे भोळे देव आहेत. श्रावणात महादेवाला बेलाचं एक जरी पान वाहिलं तरी ते भक्तावर प्रसन्न होणारे देव आहेत. भक्त हो, फक्त श्रावण महिन्यामध्ये या दोन गोष्टी केल्यामुळे महादेवाची विशेष कृपा आपल्यावर होते. त्या दोन गोष्टी कोणत्या हे सांगण्याआधी आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. भक्त हो, श्रावण महिन्यात तुम्हाला करायची पहिली गोष्ट ती म्हणजे सकाळी उठल्यावर आंघोळीनंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर पाणी घालायचे आहे आणि महादेवाला फुले वाहायची आहेत. त्यानंतर महादेवाला थोडंसं भस्म लावायचं आहे. तेच भस्म आपल्याही कपाळाला लावायचं आणि एक जप करायचा, तो म्हणजे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दुसरा उपाय म्हणजे श्रावण महिन्यात कांदा आणि लसूण खाऊ नये, कारण हे पदार्थ शास्त्रानुसार अपवित्र मानले जातात. भक्तांनो, हे दोन उपाय तुम्ही श्रावणात नक्की करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्याचबरोबर भगवान शंकराच्या मंदिरात गेल्यावर तुम्ही नंदीच्या कानात आपली मनोकामना सांगा. तुमच्या सर्व मनोकामना शंकर भगवान नक्की पूर्ण करतील. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि श्रावणात महादेवाची कोणती भक्ती करायची हा व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.